नमस्कार मित्रमंडळींनो, तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या अविरत या चॅनेलवर स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पंढरपूरच्या विठू माऊलीचे महात्म्य जाणून घेतले. तर आज आपण पंढरपूर शहर म्हणजेच पंढरपूर तीर्थक्षेत्र याबद्दल माहिती ऐकूया. तर चला आता आपण पंढरपूरकडे प्रस्थान करूया. पंढरपूर हे सोलापूरच्या पश्चिमेस एकाहत्तर किलोमीटरवर आहे. भीमा नदीच्या उजव्या तीरावर समुद्रसपाटीपासून चारशे पन्नास मीटर उंचीवर आहे. हे मिरज कुर्डुवाडी लोहमार्गावरील स्थानक असून येथून महाराष्ट्रात सगळीकडे जाणारी बस वाहतुकीची सोय आहे. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरामुळे हे वारकऱ्यांचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रख्यात आहे. या मंदिराला आठ प्रवेशद्वारे आहेत. त्यातील पूर्वेकडील प्रवेशद्वाराला नामदेवांचे नाव देण्यात आले आहे. दरवर्षी आषाढी एकादशीच्या सुमारास अनेक भाविक येथे वारी करण्यासाठी व विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेण्यासाठी पायी चालत येतात. क्षेत्र महात्म्यामुळे पंढरपूरला दक्षिण काशी व तसेच विठ्ठलाला महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणतात. हे विठ्ठल मंदिर अवघ्या महाराष्ट्राचे एक चिरंतन स्फूर्तिस्थान आहे. पंढरपूरच्या उत्तर दिशेला कैकाडी महाराज यांचा मठ आहे. तिथे गुफेत सर्व साधू संतांच्या मूर्ती आहेत. पंढरपूर हे क्षेत्र हस्तलिखितात पुंडरीकपूर, पंढरी, पंडरिगे, पंढरपूर अशा विविध नावांनी ओळखले जाते. पुंडलिकाच्या काळात विटेवर पूर्वमुखी पांडुरंग आणि समोर भीमा नदीच्या पात्रात पश्चिमाभिमुखी हरिमूर्ती होती असे मानले जाते. हे मंदिर आता वाहून गेले आहे, पण त्याचा मोठा चौथरा शिल्लक आहे. त्याला चौफाळा म्हणतात. शके अकराशे अकरा मधील शिलालेखाच्या आधारे असे अनुमान करता येते की शके अकराशे अकरा मध्ये पंढरपुरातले विठ्ठलाचे देऊळ निर्माण झाले. स्थापनेच्या वेळी मंदिर अगदी लहान होते. शके अकराशे एकोणसाठ मध्ये त्यास होयसळ यादवांपैकी वीर सोमेश्वर याने कर्नाटकातील एक गाव दान दिला. शके अकराशे पंच्याण्णव मध्ये श्री रामचंद्र देवराव यादव व त्याचा करणाधीप हेमाद्री पंडित याने पुढाकार घेऊन या देवळाची वाढ केली आणि देवस्थानची त्याच्या कीर्तीस साजेल अशी व्यवस्था लावून दिली. विठ्ठलाला द्वैत्य भक्तांनी सोवळ्याच्या पालखीतून कर्नाटकात नेले, पण अद्वैत वारकरी मंडळींसाठी एकनाथांचे आजोबा भानुदास यांनी तो देव परत पंढरपुरात आणला अशीही कथा सांगितली जाते. मराठी भक्तांइतकेच कानडी भक्त तसेच इतर जाती धर्माचे लोकही विठ्ठलाला भेटायला वर्षभर येत असतात. कर्नाटकाचे पक्वान्न पुरणपोळी विठ्ठलाच्या नैवेद्याला त्याला आवडते म्हणून दाखवली जाते. पंढरपुरात वारी ही सर्वात लोकप्रिय आहे. भीमाशंकरावर उगम पावलेली भीमा इंद्रायणी, भामा, नीरा यांना पोटात घेत पंढरपुराजवळ येते. रेल्वे पूल ते विष्णुपद या पाच किलोमीटर अंतरांमध्ये ती तीन वेळा अर्धवर्तुळाकार होते, म्हणून लोकांनी तिला चंद्रभागा नाव दिले. स्कंदपुराणातील महात्मेय चंद्रभागा नावाचे सरोवर महाद्वारात मल्लिकार्जुन मंदिराजवळ होते असे सांगते. तर संत जनाबाई भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा असा दोन्ही नद्यांचा उल्लेख करतात. पंढरपूर सोडले की चंद्रभागा पुन्हा नाव बदलते. नद्यांचा अभ्यास करणाऱ्यांना हे नावाचे कोडे उलगडलेलेच नाही. इसवी सन अठराशे पन्नास सालच्या सुमारास चौफाळा भागात मुरलीधराचे मंदिर बांधताना पाया खणताना फार मोठा वाळूचा पट्टा तेथे सापडला होता. म्हणजे विठ्ठलाच्या पूर्वेस व पश्चिमेस दोन्हीकडे जलप्रवाह होते असे दिसते. काळाच्या ओघात आता काही नाही. पंढरपुराच्या पंचक्रोशीतील जवळील नद्या म्हणजे दुर्गादेवीजवळची धारिणी, भुवनेश्वरीजवळची पुष्पावती म्हणजे जी मूळची यमुना कृष्णाबरोबर पंढरपुरात आली ती, संध्यावळीजवळच्या शिशुमाला, भीमासंगम, उत्तरेकडे पंचगंगा क्षेत्रामध्ये तुंगा, सती, सुना, भृंगारी आणि पंचगंगा यांचा भीमेशी संगम होतो. त्यामुळे संत मंडळी अभंगातून बऱ्याच वेळा भीमा भिवरा काठी देव असल्याचा उल्लेख करतात. पंढरपूरचे देवालय व देव अत्यंत पुरातन असून अनेक वेळा मंदिराची पुनर्बांधणी झाली आहे. शालिवाहन वंशातल्या प्रतिष्ठान राजाने या देवळाचा इसवी सन त्र्याऐंशी मध्ये जीर्णोद्धार केला. ताम्रपटांवरून इसवी सन पाचशे सोळा मध्ये राष्ट्रकूटांच्या काळात पंढरपूर हे चांगली लोकवस्ती असलेले गाव असल्याचा पुरावा मिळतो. इसवी सन बाराशे एकोणचाळीसच्या लेखावरून देवगिरीच्या यादवांनी या स्थळास भेटी दिल्याचा दावा आहे. पादुका प्रदक्षिणेची वहिवाट इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये चालू झाली. पंढरपुरातील गोपाळपूर या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर आहे. या मंदिराच्या पायथ्याशी जनाबाईचे देऊळ आहे. पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला आलेला प्रत्येक भाविक जनाबाईच्या देवळातील घुसळखांब घुसळल्याशिवाय जात नाही. आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री या चार प्रमुख एकादशीला आलेले भाविक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी होणारा गोपाळकाला खाण्यासाठी येथे एकत्र जमतात. विष्णुपद या ठिकाणी सर्व लोक विष्णूच्या पावलांचे दर्शन घेतात. येथे मार्गशीर्ष महिन्यात पांडुरंगाचे वास्तव्य असते. या महिन्यात येथे भाविकांची खूप गर्दी असते. या ठिकाणी आजही श्रीकृष्णाचे व गायीच्या खुरांचे ठसे दिसतात असे सांगितले जाते. विष्णुपद या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी असते. चंद्रभागेच्या नदीकाठच्या पलीकडून उंच शिखरे, सपाट कौलारू छपरे, धर्मशाळा, झाडे व त्या सर्वांवर उठून दिसणारी विठ्ठल रखुमाई व पुंडलिक मंदिरांची उंच शिखरे व कलश हा सर्व देखावा फारच मनोहारी वाटतो. दगडी तटबंदी मागे हे विठ्ठलाचे देऊळ एका टेकडावर आहे. सुमारे बावन्न मीटर रुंद व एकशे सहा मीटर लांब अशी ही जागा असून सभोवार अरुंद फरसबंद रस्ते आहेत. पूर्वेकडे तीन, उत्तरेकडे तीन व दक्षिण व पश्चिमेकडे प्रत्येकी एक दार आहे. महाद्वार पूर्वेकडे असून ज्या अकरा पायऱ्या चढून गेल्यावर ते लागते त्यातील एका पायरीला नामदेव पायरी म्हणतात. कोपऱ्यात देवळीमध्ये गणपती असून वरती नगारखाना आहे. पंढरपूरच्या मंदिराचे स्वरूप हे खूप सुंदर आहे. मंडप अठरा मीटर रुंद व सदतीस मीटर लांब असून बाजूस असलेल्या ओवऱ्यात सुंदर लाकडी कोरीव काम दिसून येते. सुमारे दहा मीटर उंचीच्या दोन दीपमाळा व जवळच विष्णुवाहन गरुड व हनुमान यांची मंदिरे आहेत. पुढील सोळा खांबीत एका लहान सभा मंडपातून जाता येते. येथील दाराच्या बाजूस सुरेख जयविजय व तीन पायऱ्या असून त्यापैकी एक पितळी पत्र्याने मढवली आहे. डाव्या बाजूस खजिन्याची खोली आहे. सोळा कोरीव दगडी खांब असून भाविकांच्या आशयाचा गरुड स्तंभ चांदीच्या पत्र्याने मढविला आहे. आत प्रवेश करताना उजव्या हातास संत एकनाथ महाराजांचे पंजोबा संत भानुदास महाराजांची समाधी आहे. सभा मंडपाच्या उत्तरेकडे एक ओवरी असून त्यात काशी विश्वनाथ, राम लक्ष्मण, काळभैरव, रामेश्वर, दत्तात्रेय आणि नरसोबा यांचे देवळे आहेत. चौखांबीच्या दरवाजास चांदीचे नक्षीदार पत्रे लावले आहेत. पूर्वेकडे शेजघर असून एका लहान अंतराळानंतर दोन मीटर चौरस गाभारा लागतो. देवळास समांतर पूर्वेकडे जाणाऱ्या गल्ल्या घाटाकडे जातात. सर्व बाराही घाटांचा वापर वारकरी करतात. त्यातील उद्धव, चंद्रभागा, दत्ता व अमळनेरकर घाटांचा वापर प्रामुख्याने होतो. महाद्वार घाट हा उत्सवासाठी महत्त्वाचा आहे. नदीला पाणी कमी असताना नदीच्या पात्राजवळील जागा वारकरी उतरण्यास तसेच भजन कीर्तनास वापरतात. मठ, देवळे, आखाडे, धर्मशाळा वगैरेंमधून अनेक भक्तांची व वारकऱ्यांची सोय होते. सर्व पंढरपुरातच भाविकांची वर्दळ असते. विठोबाचे व रुक्मिणीचे अनेक मौल्यवान अलंकार असून ते विशिष्ट वेळी देवास घालतात. देवाच्या काकड आरतीपासून शेजारतीपर्यंत नित्य व नैमित्तिक असे अनेक पूजोपचार असतात. यात्रेच्या वेळी गर्दीमुळे पांडुरंगाचे दर्शन झाले नाही तर देवालयाच्या शिखराच्या दर्शनाने भाविक लोक समाधान मानतात. नदीकाठी चौदा घाट बांधलेले आहेत, मात्र ते सलग नाहीत. पुंडलिकाच्या देवळाच्या दक्षिणेस विष्णुपद वेणुनाथ हे स्थान आहे. गावाच्या दक्षिणेस गोपाळपूर येथे गोपालकृष्णाचे देऊळ आहे. याशिवाय पंचमुखी मारुती, भुलेश्वर, पद्मावती देऊळ आणि तळे, व्यास, अंबाबाई, लखुबाई, यमाई, ज्योतिबा, नगरेश्वर, सरकारवाडा महादेव, त्र्यंबकेश्वर, ताकपिट्या विठोबा, कोटेश्वर, गोंदवलेकर राम, रुक्मिणी व राधा यांच्या सोन्याच्या मूर्ती, नामदेव मंदिर, शाकंभरी, मल्लिकार्जुन, तांबडा मारुती, मुरलीधर, गारेचा महादेव, चंद्रभागा, दत्त, वटेश्वर महादेव, बेरीचा महादेव, काळा मारुती, चोफाला पारावरील दत्त, बाभळ्याचा महादेव, अमृतेश्वर ही व इतरही काही मंदिरे पंढरपुरात आहेत. अलीकडे काही नवीन मंदिरेही झाली असून येथील कैकाडी महाराजांचा मठ प्रेक्षणीय आहे. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत सावतामाळी, संत गोरा कुंभार आणि संत चोखामेळा इत्यादी मराठी संतांनी पंढरपूरचा महिमा वाढविला व गाजविला. महाराष्ट्रातील वारकरी आणि कर्नाटकातील हरिदास येथे सारख्याच भक्तिभावाने येतात. त्यामुळे येथे प्रादेशिक संस्कृतीचा समन्वय आणि मराठी कानडी सामंजस्याचा दुवा साधला जातो. विशेष म्हणजे मूर्तीला स्पर्श करूनच दर्शन घेता येणारी ही विठ्ठलाची एकमेव मूर्ती होय.
टाळ मृदंगाच्या गजरात व विठ्ठलाच्या नामघोषात वारकऱ्यांच्या दिंड्या एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपुरात दाखल होतात. संत भानुदास महाराजांनी विजयनगरहून श्री विठ्ठलाची मूर्ती पंढरपुरात आणली. तो दिवस कार्तिकी एकादशीचा होता. या दिवसाची आठवण म्हणून सर्वप्रथम रथप्रदक्षिणा काढण्यात आली. याच दिवसाचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीस रथ काढण्यात येतो. या भक्ती संप्रदायाच्या आद्यपीठात आणि भीमातटीय महायोगपीठात महाराष्ट्राच्या सर्व भागातून आणि कर्नाटक आदी इतर राज्यातूनही प्रतिवर्षी आषाढी व कार्तिकी शुद्ध एकादशीस हजारो वारकरी आणि यात्रेकरू लोटतात. विठ्ठल मंदिरामागे वायव्येस रुक्मिणी मंदिर आहे. जवळच सत्यभामा व राही यांच्या खोल्या आहेत. सभा मंडपाच्या पायऱ्या चढून आल्यावर समोर सूर्यपिंपळ आहे. येथून पुन्हा सोळखांबी मंडपात आले म्हणजे एका भिंतीत चौऱ्याऐंशीचा शिलालेख असून त्यावर देवी आहे. जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी लाखो भाविकांनी या शिलालेखाला पाठ घासल्यामुळे तो गुळगुळीत झाला आहे. आता त्यावर लोखंडी जाळी बसवली आहे. देवळात रंगशिला, गारेच्या पादुका असून इत्यादी विशिष्ट महत्त्वाच्या जागा आहेत. तर मित्रमंडळींनो, आज आपण ही माहिती ऐकली ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.